MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा प्रतिनिधी. उमरगा तालुका पत्रकार महासंघाच्या अध्यक्षपदी अंबादास जाधव यांची, उपाध्यक्षपदी विकास गायकवाड, मेहबूब पठाण तर सचिवपदी प्रदीप भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शनिवार दिनांक चार रोजी शासकीय विश्रामगृहामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस वर्षासाठीची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात तालुकाध्यक्षपदी अंबादास जाधव यांची, उपाध्यक्षपदी विकास गायकवाड व मेहबूब पठाण यांची तर सचिवपदी प्रदीप भोसले यांची निवड करण्यात आली. यावेळी खालीलप्रमाणे कार्यकारिणीची निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष देवसिंग राजपूत, सहसचिवपदी विश्वास सोनकांबळे, कोषाध्यक्ष महादेव पाटील, संघटक आकाश पोतदार, सहकोषाध्यक्ष जाफर जमादार, मुख्य सल्लागार गुणवंत जाधवर, सुभाष जेवळे, प्रसिद्धी प्रमुख मोहन जाधव तर कार्यकारिणी सदस्य म्हणून शंकर बिराजदार, लक्ष्मण पवार, उमेश सूर्यवंशी, अमोल गायकवाड, विशाल देशमुख, अनिकेत औरादे, शिवराज पाटील, हनुमंत शंके, सूरज आबाचने, आनंद बागल, अमोल सुरवसे यांची निवड करण्यात आली. नूतन कार्यकारिणीचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. यावेळी या बैठकीत आगामी काळात पत्रकारांसाठी कार्यशाळा, रक्तदान शिबिर, पत्रकारासाठी पुरस्कार आदी विविध सामाजिक उपक्रम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.